नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या या पाहिजेत यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. अल्पसंख्याक शाळेतील एकूण 4 जाहिराती आपण पाहणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळत राहील. पहिली जाहिरात नांदेड जिल्ह्यातील असून शिक्षण सेवक पाहिजेत. अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र प्राप्त संस्था social and cultural welfare society नांदेडद्वारा संचलित शासन मान्य गुलशन ए अतफाल उर्दू प्राथमिक शाळा, निमराह कॉलनी, गाडेगाव रोड, आलप्याज मार्केट जवळ नांदेडकरिता शिक्षण सेवक पद वर भरतीसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. सदरील पद भरण्यासाठी ची आवश्यक शैक्षणिक अर्हता, माध्यम, पद संख्याबाबत तपशील खालील तक्त्यात दिलेला आहे. अनुक्रमांक 1, पद शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता 1 BA BSc, 2 D.Ed B.Ed, 3 TET किंवा CTET, 4 MSCIT अशा एकूण 4 पात्रता तुम्हाला लागणार आहेत. शिकवण्याचे माध्यम हे उर्दू माध्यम असणार आहे. पदसंख्या 1. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 25/1/2026 रोजी रविवार गुलशन ए अतफाल उर्दू प्राथमिक शाळा, निमराह कॉलनी, गाडेगाव रोड, नांदेड येथे ठीक सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत आपले मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रासह मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. नोट: मुलाखतीसाठी येणे जाण्याचे भाडे व इतर खर्च उमेदवारांना स्वतः सहन करावे लागेल, म्हणजे कुठलंही तुम्हाला भाडे भत्ता मिळणार नाही. अध्यक्ष, social and cultural welfare society, Rahmatnagar, Nanded. मुख्याध्यापक, गुलशन ए अतफाल उर्दू प्राथमिक शाळा, निमराह कॉलनी, गाडेगाव रोड, नांदेड. ही होती पहिली जाहिरात मित्रांनो. लगेच दुसरी जाहिरात पाहणार आहोत. ही आहे दुसरी जाहिरात मित्रांनो. पाहिजेत बहुउद्देशीय आदिवासी विकास मंडळ गडचिरोली द्वारा संचलित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था. ही शाळा 100% अनुदानित माध्यमिक विभागात शिक्षण सेवकाचे रिक्त पदे भरणार आहे. शासन निर्णय 13 जुलै 2016 अन्वये श्री साईनाथ विद्यालय, येवली, तालुका जिल्हा गडचिरोली या शाळेमध्ये पहिलं पद आहे ती खालीलप्रमाणे.
अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक. इयत्ता 9वी ते 10वीकरिता हे पद भरायचं आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हता BA B.Ed, Hindi, Marathi, भूगोल हे तुम्हाला पात्रता लागणार आहे. पदसंख्या 1 असणार आहे. नियुक्तीचा प्रवर्ग खुला आहे. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. टीप: हिंदी व भूगोल असणाऱ्या उमेदवारांस प्राधान्य राहील. म्हणजेच मराठी नसेल आणि हिंदी असेल तर अधिक प्राधान्य मिळणार आहे. या संस्थेअंतर्गत येणारं दुसरं महाविद्यालय विद्यालय श्री साईनाथ विद्यालय, मक्केपल्ली, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली या विद्यालयामध्ये दुसरं पद भरावायचं आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक. इयत्ता 6वी ते 8वीकरिता, म्हणजेच माध्यमिक उच्च प्राथमिक विभागाचं हे पद येतं. शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हता या पदासाठीची BSc गणित, B.Ed, TET CTET परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे असणार आहे. पदसंख्या 1 असून नियुक्तीचा प्रवर्ग हा खुला आहे. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. सदर संस्था अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे आरक्षण धोरण लागू राहणार नाही. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रे व साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस खालील पत्त्यावर उपस्थित राहावयाचं आहे. मुलाखतीचे स्थळ साईनाथ अध्यापक विद्यालय, मुरखळा, तालुका जिल्हा गडचिरोली हे असणार आहे. मुलाखतीचा दिनांक 30 जानेवारी 2026 सकाळी 11:30 वाजता असणार आहे. अध्यक्ष, बहुउद्देशीय आदिवासी विकास मंडळ, गडचिरोली. माझ्या पाहिजेत चॅनलवर तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन प्रेस करा. आपण तिसरी जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत इकारा शिक्षण संस्था जळगाव समन्वयक समिती. इकारा शिक्षण संस्था जळगाव समन्वयक समितीद्वारा संचलित उर्दू माध्यमिक शाळेमध्ये या शैक्षणिक वर्षासाठी खालीलप्रमाणे जागा भरावायची आहे. शाळा Iqra residential public school, public Urdu high school, Mohadi Shivar, Jalgaon. शैक्षणिक पात्रता ही BA B.Ed, Hindi, Marathi, इतिहास. ही जागा 20% अनुदानित शाळेमध्ये भरावयाची आहे. एकूण पद 1. काही टिपा दिलेल्या आहेत. टीप 1, शैक्षणिक पात्रतेच्या सत्यप्रती आपल्या अर्जासोबत दिनांक 31/1/2026पर्यंत कार्यालयीन वेळेत Iqra residential public Urdu high school, Mohadi Shivar, Jalgaon येथे स्वतः पोहोचती करणे आहे किंवा रजिस्टर पोस्टाने जमा करावे. मुलाखतीची दिनांक नंतर कळविण्यात येईल. 2, सदर संस्था शाळा भाषिक अल्पसंख्याक असल्याने उमेदवारांना उर्दू भाषेची अट लागू राहील. 3. शासन नियमानुसार वेतन, मानधन व भत्ते अनुनय राहतील. 4. माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक यांच्याकडून वैयक्तिक मान्यतेस अधीन राहून नियुक्ती असेल. अध्यक्ष अ. करीम सालार आणि सचिव अ. रशीद शेख आमिर, इकारा समन्वय समिती माध्यमिक. ही तिसरी जाहिरात होती. लगेच चौथी जाहिरात पाहणार आहोत आपण, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहिजेत श्री छत्रसाल शिक्षण संस्था, इतवारा, अमरावती, रजिस्टर क्रमांक F 267, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थाद्वारा संचलित 100% अनुदानित श्री छत्रसाल प्राथमिक शाळा, इतवारा बाजार, अमरावती येथे शासन निर्णयानुसार रिक्त झालेल्या पदावर नियुक्ती करावयाची आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही HSC म्हणजेच 12वीसोबत D.Ed, त्यासोबतच TET paper 1 उत्तीर्ण असणे गरजेचे असणार आहे. पदसंख्या 1, संवर्ग खुला, मानधन शासन नियमानुसार मिळणार आहे. वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी मुलाखत दिनांक 30/1/2026 रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत घेण्यात येईल. इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह श्री छत्रसाल प्राथमिक शाळा, इतवारा बाजार, अमरावती येथे स्वखर्चाने उपस्थित राहावयाचं आहे. टीप 1, संस्था भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. 2. वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद अमरावती यांची मान्यतेची अट राहील. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. अध्यक्ष श्री छत्रसाल शिक्षण संस्था, इतवार बाजार, अमरावती. ह्या एकूण 4 जाहिराती होत्या. जे कोणी व्हिडिओ पाहत असाल, तुमच्या जवळील पात्रता धारकांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ह्या त्यांना ॲड कामाला येतील. आणि अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.